करवीर तालुक्यातील आरेगावात एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. घरात लाकडी जिन्याला लावलेल्या चिंध्यांच्या झोपाळ्यावर खेळत असताना नऊ वर्षांच्या समर्थ वरुटे या चिमुकल्याचा गळफास लागून मृत्यू झाला. परीक्षेचा पेपर देऊन परतल्यानंतर काही तासातच घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण गाव शोकमग्न झालं असून वरुटे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. करवीर तालुक्यातील आरेगावात बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजता एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. चौथीत शिकणारा नऊ वर्षांचा समर्थ वरुटे परीक्षेचा पेपर देऊन घरी परतल्यानंतर लाकडी जिनाला बांधलेल्या पट्ट्यांपासून बनवलेल्या झोपाळ्यावर खेळत होता. खेळता खेळता त्याचा पाय अडकला आणि त्याच्या गळ्याला गळफास लागला. घरात मोठी व्यक्ती नसल्यामुळं त्याला वेळीच मदत मिळू शकली नाही. भाऊ दूध आणायला गेलेला असताना ही घटना घडली. घरी परतलेल्या भावानं हे दृश्य पाहून आरडाओरडा केला आणि कुटुंबीय धावत आले. समर्थला तातडीनं सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी दाखल करण्याआधीच त्याला मृत घोषित केलं. वरुटे कुटुंबियांनी अवघ्या काही दिवसांपूर्वी सहा एप्रिलला समर्थचा वाढदिवस साजरा केला होता. त्याचं अकाली निधन झाल्यानं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये.